नमस्कार रसिक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या marathi चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे rutugandh manatla. रसिक हो, आज सादर करत आहे जगन्नाथ रत्नपारखी यांची शेपटा ही कविता. आपल्याकडे सोळावं वरीस धोक्याचं असं म्हटलं जातं, कारण ते कोवळं वय आणि कदाचित दहावीची परीक्षा जी प्रत्येकाच्या आयुष्यात वळण देणारी असते ती सुद्धा साधारण याच वर्षी असते, म्हणूनच असेल. तर या कवितेचा नायक अशाच दहावीच्या परीक्षेच्या पहिल्या पेपरच्या दिवशी हॉलमध्ये बसला असताना त्याच्यासोबत काय घडलं आणि त्यामुळे त्याच्या आयुष्यावर काय परिणाम झाला हे या कवितेतून सांगितलं आहे. कविता अतिशय विनोदी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरू करूयात आजची कविता, जगन्नाथ रत्नपारखी लिखित शेपटा. S S C मी बसलो होतो प्रथम परीक्षेस, S S C मी बसलो होतो प्रथम परीक्षेस, एकाग्रतेने पेपर सोडवा आदेश उपदेश. पेपर पहिला घंटा पहिली क्षण हा औत्सुक्याचा, पेपर पहिला घंटा पहिली क्षण हा औत्सुक्याचा, अन माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊनी हिसडा नकळत सवयीने, मानेला ती देऊनी हिसडा नकळत सवयीने, लिहू लागली पेपर तेव्हा पानांवर पाने, लिहू लागली पेपर तेव्हा पानांवर पाने. मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा भार, मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा भार. जुनी कविता आहे. तिचा तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर, मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा भार तिचा तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. तीन तास एक चित्त मी, तीन तास एक चित्त मी तिच्या शेपट्यात, तीन तास एक चित्त मी तिच्या शेपट्यात, एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात. तीन तास एक चित्त मी तिच्या शेपट्यात, एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा होता आलो भानावर, शेवटची ती घंटा होता आलो भानावर, कळले आम्हा जगणे आता गावी खेड्यावर, कळले आम्हा जगणे आता गावी खेड्यावर. केसांनी त्या गळा कापला अलगदची माझा, केसांनी त्या गळा कापला अलगदची माझा, पिळीत शेपट्या परी बैलाच्या जगतो हा राजा. पिळीत शेपट्या परी बैलाच्या जगतो हा राजा. शेतावरच्या मोटेवरती माझी उपजीविका, शेतावरच्या मोटेवरती माझी उपजीविका. शिक्षणास आज मी पारखा शुभदा प्राध्यापिका. शिक्षणास आज मी पारखा शुभदा प्राध्यापिका.
धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच तुम्हाला माहीत असलेल्या अजून काही कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. Thank you.